नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज शिवमहापुराण कथेला चौथा दिवस सुरू झालेला आहे आणि आजच्या रात्रीचा वेळ आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, कारण की ते गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी सेवा देत आहे, अखंड सेवा देत आहे. ते काय नाव आहे ताई तुमचं?
प्रतिभा पुष्पराज जाधव.
काय सांगाल तुम्ही, सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुमचा पूर्ण ग्रुप असणार किंवा इतर महिला असतील, ते सेवा देत आहे, कसा अनुभव आहे?
सर, आमचा ग्रुप राणी पद्मिनी ग्रुप आहे, पद्मावती ग्रुप. तर आमचा 185 लेडीजचा ग्रुप आहे. तर आम्ही कंटिन्यू 7:30 7च्या आत आमचा ग्रुप इथं पोहोचतो भोजनालय कक्षात आणि नंतर आम्ही पूर्ण सेवा 12 वाजेपर्यंत कंटिन्यू असते. अर्ध्या लेडीज इथं थांबतात आमच्या पद्मावती ग्रुपच्या, अर्ध्या लेडीज बंडाल सेवामध्ये पोहोचतात. जसं आता कथा चालू होते की सिक्युरिटीसाठी पण पोहोचतात.
सकाळी किती वाजता तुम्ही या ठिकाणी येत असेल?
सकाळी आम्ही 7:30 6:45च्या आत आमचा ग्रुप पोहोचतो.
सकाळी.
सकाळी सकाळी.
बरोबर. काय सांगाल, कसा अनुभव आहे? 3 दिवस झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे, रात्रीची वेळ आहे.
अनुभव खूप छान आहे, कारण जे भाविक भक्त येत आहे, जरी आम्ही सेवा देतोय पण त्यांचेही सहकार्य आम्हाला भरपूर प्रमाणात असं लाभतंय आणि ग्रुपमध्ये जेवढ्या पण लेडीज इथं सहकार्य करायला येतात ते अगदी वेळेवर पोहोचताय, तर आनंद वाटते की आम्हाला पण सेवेची संधी मिळाली आहे.
महिलांना काय आवाहन करणार? अजून 2-3 दिवस बाकी आहे शिवमहापुराण कथेसाठी, महिलांना काय आवाहन करणार?
महिलांना असंच सांगू इच्छिते, तर जे तुम्हाला आता काम नेमले गेलेले नियोजन जे ते नियोजन प्रमाणे आपण जर केलं, आता तर करतो जे सगळे ग्रुप ऍक्टिव्हिटी चांगल्या आहे बुवा, सगळ्यांची मदत आहे. आमचे 2-3 ग्रुप आहे, एक क्रांतीनगरचा ग्रुप पण चांगला ऍक्टिव्ह आहे, तोही मदतीला पोहोचलाय आमच्या.
असं ऐकण्यात आलंय शाद्याहून पण काही इथं सेवेकरी आलेले आहेत. काय?
हो हो, शहाद्याहून जे आज 100 बजरंग दल, 100 मुलांचा बजरंग दल आलेला आहे, त्यांच्यामुळे आम्हाला खूप सपोर्ट मिळाला आजपासून, कारण पब्लिक हँडल करायला आम्हाला खूप फरक पडला, मदत झाली त्यांची.
ज्यांना इथं सेवा द्यायची इच्छा असणार, त्यांना जर इथं यायचं असणार तर ते येऊ शकतात?
येऊ शकतात. छान नियोजन आहे सगळं. तर म्हणून जे पण आता स्वयं इच्छुक असणार तुम्ही, उरलेले आपले आता शिवपुराण कथेचे फक्त 4 दिवस राहिलेले, ही वाहती गंगा आहे. ज्यांना स्व इच्छेने मदत करायला यायचं असेल तर पब्लिक हँडल करायला येऊ शकता.
काय सांगाल, कसा अनुभव राहणार तुमचा? 3 दिवस झाले.
आम्हाला 3 दिवस झाले, खूपच अनुभव झाला. आम्ही सगळे जे कथेला ऐकायला आलेले असतात त्या भाविकांना आम्ही असं सांगू इच्छितो की बुवा प्रसाद घ्या, थोडा घ्या, गोष्ट वाया जाऊ देऊ नका. आम्ही असं सारखं सांगत असतो त्यांना. आणि पंडालामध्ये घाण करू नका, गोष्ट वगैरे ठेवू नका, असं आम्ही त्यांना सांगत असतो. आणि आम्हाला हे मग दादा ते वेळोवेळी भेट द्यायला येत असतात.
आमचं राणी पद्मावती ग्रुप कडून आम्ही दिवसभरची अशी सेवा आहे. रात्री 9 नंतर जेव्हा भोजनालय कक्ष संपतो तेव्हा आमचा आम्ही पद्मावती ग्रुप कडून रोजचं 200 लिटर दूध, ड्रायफ्रूटचं दूध वाटप ठेवलेलं आहे.
तुमच्याकडून मोफत आहे?
आमच्या ग्रुप कडून मोफत हे शिवभक्तांसाठी ठेवलेलं आहे.